Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री सिद्धेश्वर महाराजाची महती सांगणारी दिनदर्शिकेचे संभाजी आरमारने केले प्रकाशन. दिनदर्शिकेच्या माध्यमातून शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराजांच्या महतीचा जागर करण्याच्या हेतूने संभाजी आरमारच्या वतीने दोन हजार चोवीस सालची अनोखी दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली आहे. श्री क्षेत्र काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी यांच्या अमृत हस्ते अक्कलकोट रोडवरील मठामध्ये हा प्रकाशन सोहळा संपन्न झाला. दिनदर्शिकेच्या मुखपृष्ठावर सोलापूरचे ख्यातनाम चित्रकार नितीन खिलारे यांनी श्री क्षेत्र श्रीशैलम येथे श्री सिद्धेश्वर महाराज आणि भगवान शंकराच्या भेटीचा प्रसंग दर्शविणारे अप्रतिम चित्र रेखाटले आहे. आतील सर्व पानावर श्री सिद्धेश्वर महाराजांचे आध्यात्मिक कार्य, गड्डा यात्रेतील विधी, परंपरा आदीची माहिती दिली आहे. या प्रसंगी अखिल भारतीय पदब्राह्मण पुरोहित संघाचे अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिला, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, सिद्धी डेव्हलपरचे राम कबाडे, वीट उत्पादक महेश घोडके, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, शहर प्रमुख सागर ढगे, संपर्क प्रमुख गिरीश जवळकर, उपशहर प्रमुख राज जगताप यांची उपस्थिती होती. या प्रकाशन सोहळ्यास प्रभाग प्रमुख मल्लिकार्जुन पोतदार, द्वारकेश बबलादीकर, लक्ष्मीकांत आडम, स्वप्नील इराबत्ती, राजू रच्छा, नागेश कणगी, बाळासाहेब वाघमोडे, रेखा व्हनकडे, पद्मा दावनपल्ली आदीसह कार्यकर्ते उपस्थित होते.